नागरी सुविधा केंद्रामध्ये सेतू चालकाने अतिरिक्त शुल्क मागितल्याप्रकरणी चक्क कपडे गहाण ठेवले. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी खंडाळ्यामधून आहे. खंडाळा तहसील कार्यालय येथील नागरी सुविधा केंद्र या ठिकाणी अविनाश पाटील राहणार लोणंद यांच्यातर्फे मित्र यशवंत दानवे यांनी बारा ऑगस्ट रोजी सेतू चालक मुकेश सपकाळ आदिनाथ देवकाते यांच्याकडे एक हजार रुपये गहाण ठेवून गहाणखत करार हा त्यांनी सत्यप्रतीवर केला आहे. त्यापैकी तहसीलदार यांना व मुकेश सपकाळ यास प्रत्येकी पाचशे रुपये देणे लागत असल्याने त्यांच्याकडे रक्कम उपलब्ध नसल्याकारणाने यांनी दनाने यांनी स्वतःच्या अंगावरील कपडे गहाण ठेवून गहाणखत करार त्यांनी सत्यप्रतिज्ञेवर केला आहे. त्याच कालावधी बारा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट अखेर सायंकाळपर्यंत राहील. हा अजब प्रकार तालुक्यात पहिल्यांदा घडल्याने जिल्ह्यामध्ये सर्वत्र अजब प्रकारची चर्चा सुरू होती. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, खंडाळा.
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. माझ्या एका मित्राचे ऐपतदार दाखला खंडाळा तहसील कार्यालय सेतू आस्थापनाकडे मागील आठ दिवसापासून प्रलंबित आहे. तर सदर सेतूचालक मुकेश बाळू सपकाळ नामक या इसमाने मी एक हजार रुपये त्यास लाच न दिल्या कारणाने त्याने माझा दाखला प्रलंबित ठेवला आहे. आज रोजी तहसील कार्यालय खंडाळा येथे आलो असता तहसीलदार साहेब यांनी त्याच्यावर क्युरी काढली आहे की दाखल्याचा फॉर्मॅट तपासून चर्चेसाठी येणे, अशी क्युरी आणि टिप्पणी शेरा सदर अर्जाच्या म्हणजेच की आपदार दाखल्याच्या एफ सीवरती मारला होता. तर तो एफ सीवरचा दाखला मला तो दाखवून तो मला म्हटला की साहेबांना एक हजार रुपये न दिल्या कारणाने सदर दाखला तुझा क्युरीमध्ये काढला आहे. तर याच अनुषंगाने आज रोजी मी माननीय निवासी नायब तहसीलदार सो यांच्याकडे गहाणखत करून मी माझी कपडे एक हजार रुपये माझ्याकडे उपलब्ध नसल्या कारणाने मी माझी कपडे संबंधित सेतू विभाग यांच्याकडे पाच दिवसासाठी गहाण ठेवत आहे. तरी संबंधित प्रशासनाने याची खात्री करावी व संबंधित सेतू चालक मालक यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.